Rahaupdatenews.
Chalisgaon तालुक्यात नुकत्याच घडलेल्या चौसष्ट कोटी अठ्ठ्याण्णव लाख सत्तावन्न हजार पाचशे नव्वद रुपये किमतीच्या अँफेटामाइन ड्रग्ज जप्ती प्रकरणाच्या तपासासाठी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रेय कराळे एक ऑगस्ट रोजी सायंकाळी चाळीसगावमध्ये या प्रकरणाची सखोल माहिती घेण्यासाठी ते पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेणार असल्याचं समजतंय. चोवीस जुलै रोजी धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर कन्नड घाटाच्या पायथ्याशी पोलिसांनी एक कार थांबवून तपासणी केली असता तिच्यातून पासष्ट कोटी रुपयांचे अँफेटामाइन ड्रग्ज सापडले. ही कारवाई चाळीसगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली होती. या कारवाईमध्ये अब्दुल आसिम सय्यद, नवी दिल्ली यास ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर तपास अधिक खोलवर जात तमिळनाडू राज्यातील विलिदा मावळी, तालुका किवले किलवेल्लूर, जिल्हा नागापट्टम येथील महालिंगम नटराजम, वय बासष्ट वर्ष याला अटक करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार महालिंगम हा एका राजकीय पक्षाचा पदाधिकारी असल्याचं बोललं जात आहे. तपासासाठी विशेषतः तीन पथके नेमण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप एकशिंगे, भरत चौधरी, हवालदार राकेश पाटील, प्रवीण देवरे, आशुतोष सोनवणे, रवींद्र बच्छे, नरेंद्र चौधरी यांच्या पथकांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या कारवाईमुळे चाळीसगाव व परिसरात मोठी खळबळ उडाली असून अंमली पदार्थांच्या मोठ्या जाळ्याचा पर्दाफाश झालाय. आयजी कराळे यांच्या भेटीमुळे या प्रकरणात आणखी नवे तपशील समोर येण्याची शक्यता आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.